नमस्कार.
अं, गाडी मस्त पाहिली बरं का, सेमीला बघितली आहे ना, आणि फायनल साठी पात्र झाली.
हम्म, चांगली पाहिजे.
काल ना सुट्टी आली ना,
खालनं सुट्टी आली ती गाडी.
तर चिक्क्यावर कसं काय नियोजन केलं होतं काय?
चिक्या बरोबर चिक्या म्हणजे चिक्याचे म्हणजे चिक्या एक प्रकारे गुरुच आहे. चिक्या आणि हा चाळीसगावला पण दोन वेळा पळालेली आहे.
हा,
हा, त्यानंतर इथं पण आपण मागचे एक मैदान पाहिलं होतो चौधरवाडीला आणि आता एक नियोजन झालं.
म्हणजे गाडी जवळजवळ झोपते तेव्हा गुलाबात राहते.
चिक्या म्हणजे एक बा बारा तेरा महिन्याचा असल्यापासून त्याच्या गाडीत पळतोय.
ते आम्हाला आत्ता कळते ना, पण आहे ना तिकडे वळल्यामुळे आहे ना.
हा, इथं आता माहिती आहे. बाकी विक्की पवार वगैरे होते त्यांच्या चुलते ते अं, शामराव पवार त्यांना ते त्यावेळेस पळवली होती गाडी आपण.
हा, म्हणजे कॉकटेलच्या भागातला तिकडच आहे का तो चिक्की पण?
तिकडचं तिकडचा चिक्या.
चिक्की आत्ता खरेदी झाली तेच ना, तो मोठी खरेदी झाली आहे ना.
हा, खरेदी झाली ती आत्ताच मोठी खरेदी झाली पंचावन्न लाखाची.
अं, म्हणजे कसं अचानक ठरलं का आज नियोजन करायचं ओपनच्या मैदानाला?
नाही, नियोजन म्हणजे जे बैल पळतो त्यात बैलाला पैरे लगेच होतात. हा चिक्या आता पळतोय म्हणलं लगेच म्हणजे ते त्यांचं नियोजन करते.
हा
अमोल खोटे यांचा फोन आलता की बैल मोकळा आहे का, पळायचंय का, तर ठीक आहे म्हणलं पळू आपण, काय अडचण नाही.
हम्म
लगेच त्यांचं दोन मिनिटात नियोजन झालं, असा काही विषय नव्हता नियोजन. म्हणजे जो बैल पळतोच आपण पळतोच.
नाही ते आता आपल्या कॉकटेलला किती दिवसात काढता तरी?
आपण एक चार दिवसात बाहेर काढतो, पाचच्या सहाव्या दिवशी बैल असतो
की आपल्याला मित्र तसं जाईल तिथं आता गुलाला जायचं काॅक्टेल आहे का नाही, जाईल तिथं जाईल तिथं.
हा, सध्या गोलालाच आहे, जाईल तिथं गोलाला ते.
आता पुढचं नियोजन काय कधी कसं?
पुढचं आता काय मोठं मैदान पडले, आदतचं सगळ्यात मोठं मैदान पडले पेडगावचं, त्या मैदानात दिसेल आता.
पेडगावचं तुम्ही आदतला पण पळवता ना?
आदतला म्हणजे काय होतंय, आमच्या भागात आदतचे मैदान जास्त होतात, बारामती मोरगाव त्या भागात, त्यामुळे जवळजवळ पळायला चांगलं वाटतं आणि बैलाला फेरे पण होतात आणि जवळजवळ चांगला पळतो.
हो तेच म्हणलं. कारण हे भाग म्हटलं नाही म्हटलं तर सकाळी किती निघतं आपल्या सातारा भागात पळायचं म्हणजे?
सकाळी आता आमचे नियोजन करते ते सगळे आमचे बंधू वगैरे मयूर असतात, कमलेश असतात, योगेश असतात, सेंटर स्वतः असतात, सगळेजण असतात. ते लवकर येतात नियोजनात. मला पण नाही माहिती किती वाजता येतात, पण त्यांच्या नियोजनात ते येतात, त्यांचं ते व्यवस्थित करतात.
कारण मी बघितलं तुम्ही दुपारी आला परत आहे ना, मागणी येता का?
आम्ही दुपारी दुपारी दररोज दुपारीच्या तुम्ही
म्हणजे फक्त आधी ठरतं का आज बाबा जायचंय म्हातारा आता सकाळी गाडी.
आज जायचं ठरलं की आपलं नियोजन किती आहे, फक्त त्यांच्याकडे लोकेशन घ्यायचं, आपलं निघायचं दुपारी अकरा बारा वाजता निघायचं.
हा, नवीन खरेदी काय केली का नाही आता?
नवीन खरेदी आहे चालू सध्या, बस लगेच तर नाही, पण दिवाळीनंतर शंभर टक्के असेल
अं, आता किती पहिले एकूण दावणीला आपल्या कॉकटेल बरोबर?
ना. आता एक दुसरा चॉकलेट होऊन बैल आहे, तो दुसरीकडे दिलाय आणि हा एकच आहे, कारण की एकावर लक्ष दिलं की चांगलं नियोजन होतं, त्यामुळे दुसऱ्या बैलाची काय अपेक्षा नाही.
हा नाही तेच होतं, एक मोठं नियोजन असलं की माणसाचं लक्ष तिकडे जातं शेट आहे ना.
हो, लक्ष तिकडे, बरोबर आहे, बरोबर.
आणि कॉकटेलला ते एवढं दिलंय तुम्हाला कमी काळात दिलंय ना, त्याच्याबद्दल काय बोला जरा?
लोकांच्या पिढ्या गेल्यात, मला कमी वेळात दिलं हे मोठं हे. आणि कॉकटेल कसं आहे की आमचे चाहते एवढे आहेत, म्हणजे आमचं संपूर्ण गाव सोडून द्यावं, चाहते एवढे की त्यांच्या अपेक्षा पूर्ण करतो माझ्यापेक्षा, ते महत्वाचं आहे.
तेच म्हणतोय, कारण मी आता बघितलं एवढं पब्लिक ओरडत होतं काल ना कॉकटेल सुटल्यावर, म्हणून म्हणलो तुम्हाला मी.
प्रत्येक मैदानात कॉकटेल इकडे नाही, चाहते एस एम एस येतात, सगळ्यांचे एस एम एस येतात, बरं वाटतं नाही का. कॉकटेल कॉकटेल फॅन लय वाढलेत प्रमाण बाहेर, मलाच माहित नाही किती फॅन किती नाही.
तुमच्या गोटर वेतीच भेटायला माणसाची.
अहो गोट्यावरती रोडलाच गोटा असल्यामुळे गोट्यावरती लोक भेटायला येतात, व भेटायला मी असं तर ठीक नसेल तर येऊन फोटो पाठवतात मला, म्हणजे चांगलं वाटतं की आपल्याकडे एक चांगला नंदी आहे असा विषय.
आणि कॉकटेल मूळचा शांत असा आहे ना?
इथं तरी थोडा तपतो, पण गोट्यावर जर गेलो तर पाहिलं तर तुम्ही आला तर तुम्हाला समजेल काय आहे त्याचं, म्हणजे हो एकदम शांत, हात लावला तरी लगेच झोपतो गोट्यावरती, असा विषय तो.
हो आता रुटीन कसं आहे कॉकटेलचं नेमकं गोट्यावर तुमचं आणि त्याचं?
रुटीन म्हणजे एकदम व्यवस्थित, त्याला म्हणजे चारा पाणी सगळं टाइमला असतं, दूध वगैरे सगळं रत्ती वगैरे एकदम व्यवस्थित असतो. रुटीन आहे त्याला चांगलं.
काय काय रती बाई आता आपला?
रत्ती म्हणजे जो रेग्युलर रतीब असतो तो रतीब आहे.
हम्म
दूध आहे त्याला चार चार लिटर एका एका टाइम, आठ लिटर दूध आहे रोज त्याला.
खास म्हशी पाळली तेवढ्यासाठी?
नाही नाही, आपण गायचं दूध, म्हशीचं दूध नाही पाजत आपण, गायचं दूध पाजतो त्याला.
हा खिलार का?
हा हा खिलार गायचं दूध.
अरे वा, खिलारचं दूध पाजता आहे की नाही खास तेवढ्यासाठी.
हो,
अं, अजून कसं कशी नियोजन राहतील तरी पहिल्याच्या आता?
बैलाचं नियोजन चौदाच मोठं नियोजन आहे, कारण की चौदाला मोठं बक्षीस आहे. जवळजवळ मला वाटतं हजार ते दीड हजार गाड्या जुळण्याचं नियोजन आहे. हजार बाराशे गाड्या जुळू शकतात.
नाही, रेकॉर्ड ब्रेक मैदान होईल ते आजच आहे ना.
ते मैदान रेकॉर्ड आजचं मैदान आहे. आणि आजचे नवीन चेहरे उद्याच येतील, हे पण चांगली गोष्ट आहे की आजच्या म्हणजे सर्वसामान्य बैलगाड्या मालकांना
आणि कॉकटेलचं एक आहे, तुम्ही कधी कधी पैरा असं एक ठेवत नाही, चेंज करून करता तरी पण मस्त पळतो राव.
प्रत्येकाला बैल देणं होत नाही, त्यामुळे प्रत्येकाला आता अपेक्षा असते आपल्या संघ पळा, काही संबंध असतात काही नसतात, त्यामुळे ते सांभाळावं लागतं सगळे संबंध.
मला वाटतं तुमच्या आता पुण्या भागात पण काॅक्टेल पासून नाद वाढत निघालाय ना, तर काय बोलला वाढलाय का नाही?
नाद भरपूर वाढवलाय, म्हणजे नाद एवढे आहेत, समोर कोण येत नाही, कारण की हा नाद कसा आहे बैलगाडी मालकालाच माहिती आहे नाद कसा आहे कसा आहे, तेव्हा बाकीचे काही समोर येत नाही, म्हणजे विरोध होतो नादाला जास्त आहे.
हा होय का? तुम्हाला झाला होता जेव्हा काॅक्टेल घेतला तो घरात घरातले काय म्हणत होती नाद करताय म्हणलं?
सेंटर सेंटर आहे ना
तुम्ही म्हणताय नादाचं, पण मी मला वाटतं काॅक्टेल बघून तुमच्या इथं वाढले आता लय आहे की नाही बऱ्यापैकी.
भरपूर जण वाढले. हा,
तर काय सांगायला नादाबद्दल? तुम्हाला घरात विरोध झाला होता जेव्हा करताना?
घरात विरोध झाला होता, म्हणजे घरच्यांना विचारायचं, मी स्वतः नव्हतो विचार, दुसऱ्याला सांगितलं होतं बा बैल येतोय घेऊ का, मग घरची हो म्हणल्यानंतर बैल घेतला.
हा
म्हणजे एवढे पण विषय होता की म्हणजे घरच्यांना घरच्यांचं सगळं सहमत असं या गोष्टी घडू शकत नाही, एकट्याचं काम नाही, टीमचं काम आहे, सगळ्यांचं काम आहे.
आता घरातली पण खुश असतात ना पण की बाबा काॅक्टेल माझं नाव झालं, तुमचं नाव झालं, तुमच्या गावाचं नाव झालं.
म्हणजे आमच्या गावाचं नाव तेवढं बै बैलगाडी क्षेत्र पंढरीचे वडकीचे नाही का, वडकी सगळे टॉपचेच बैल आहेत, म्हणजे पुणे भाग म्हणजे वडकीतच जास्त बैल आहेत ना सध्या पळणारे, गावचं नाव पण झालं.
पण आम्ही आहे ना, आम्ही त्याला कॉकटेलच्या वडकीपासून मी तर पर्सनल सांगतो ओळखायला लागलो, मी खरं सांगतो वडकी काॅक्टेल पाहायला लागल्यापासून म्हणून तुम्हाला म्हणतो.
कॉकटेलचे चाहते जेवढे झाले की विशेष म्हणजे काॅक्टेल हे नाव आमचे समोरचे प्रवीण घाटेने पाडले, तर हे काॅक्टेल नाव अनेक बैलांचं पडले, ह्याच मोठा अभिमान आहे आम्हाला की आपल्या बैलामुळे बाबा चार लाख म्हणजे छोटे आमचे मित्र, त्यांचं नाव आमचे मित्रच होते शिव डाबावले, त्यांचं माझा मोबाईल नंबर नाव सेम सेम कॉपी त्यांचं.
<laughs> कारण एक छोटा काॅक्टेल एक नवीन रील व्हायरल झाले, सेम तसं दिसतं बघितलं, सेम सेम कॉपी आहे ना, सेम कॉपी आहे ना.
आमचे म्हणजे मैदान झालं तरी फोन होतो, त्यांनी सफरचंद चालू केले त्यांच्या कॉकटेल आता
<laughs> कारण मी त्या दिवशी रील पाहिली आणि खाली कमेंट सगळ्या तुमच्याच कॉकटेलच्या होत्या, सेम कॉपी आहे म्हटलं दिसायला ना.
सेम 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 कॉपी. आणि वा ते वासरू पण चांगले, आता पहिल्याच मैदानात त्यांनी गट पास केलता, म्हणजे बारा ते तेरा महिन्याचं वासरू आहे, ते पण भविष्यात काॅक्टेल मागे ते पण नाव करेल.
असं ड्रायव्हरांबद्दल काय बोलाल जरा? आज पण बघितलं गाडी सुट्टी काढली इतके दिवस गुलाब कंटिन्युअस ड्रायव्हर असतात ना आपल्यावर.
सनी ड्रायव्हर कंड सनीला बैल पळतो तसा बैल कोणाच पळत नाही, त्यामुळे गटाला आटील बसले होते, सीमेला सनी ड्रायव्हरनी गाडी चालवली.
हा नमस्कार, काय सांगाल आज बघितलं काॅक्टेलला, मला वाटतं फरकानच गाडी खालनच आहे ना, काय सांगाल?
नमस्कार. हा, फरक नाही.
ती पण कडन.
गाडी पहिली गाडी पडली होती दोन वेळा आणि आता ही तिसरी वेळ. गाडी पहिल्यापासून चांगलीच पळते. गेल्या महिन्यात एक नंबर केलता गाडीने.
काॅक्टेल नेमका कसा आहे पळायला, काय सांगाल तुम्ही? कुठनं कसा स्पीड लावतो किंवा तोंडरा बिंडरा?
काॅक्टेल जेवढी गाडी असेल तेवढं जास्त स्पीड लावतो, शेजारी गाडी असेल तेवढी गाडीवरती स्पीड लावतो ते.
मग तुम्हाला जेवढं कडल काढायचं की विषय नाही.
हा हा
आज तुम्हाला वाटलं खालनं सुट्टा लागला होता, निकाल घेतला आपण.
हा ह्यो आतून ते वासरू बाहेरून मग गाडी सुटल्या सुटल्या म्हणलं आता काय राहिले म्हणलं काय, कारण की अंतर टाकतच गाडी निघली.
गाडी स्पीड. हम्म हम्म हम्म. त्यामुळे गाडी आता नियोजन सगळीच बघतात ना तुम्ही, बघता आता पळवायचं सगळीकडे बऱ्यापैकी मैदानात काॅक्टेल पळतो.
हा हा गाडी हा हा.
ओके.